नमस्कार kavathemahankal. Mahankali heights या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
आरगजवळ अपघात टाळण्यासाठी एसटी बाजूच्या खड्ड्यात कोसळली. miraj तालुक्यातील आरग ते शिंदेवाडी या मुख्य मार्गावर आज बुधवारी दुपारच्या सुमारास maharashtra राज्य परिवहन महामंडळाची बस कोसळल्याची घटना घडलेली आहे. MH 12 BT 3690 हा क्रमांक असलेली बस शिंदेवाडीच्या दिशेने येत असताना समोरून ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर अचानक येऊन धडकण्याच्या स्थितीत आला. ट्रॅक्टरच्या वेगामुळे व रस्त्यावरील अरुंद जागेमुळे वेळेचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. बस चालकाने प्रसंगावधान राखत मोठी हानी होण्यापासून दुर्घटना टाळली. चालकाने बस शक्य तेवढी बाजूला घेतली नसती तर गंभीर जीवितहानी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत होती. मात्र तरीही बस कोसळल्याने बसमधील काही मुलींसह बस चालक जखमी झालेले आहेत. सर्व जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात रवाना करण्यात आले. दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरचा ऊस वाहतूक करणारी ट्रॉली एक डबा उलटल्याचे घटनास्थळावर दिसून आले. ऊस वाहतूक आरग साखर कारखान्यासाठी सुरू असल्याची माहिती समजलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.